बातमी आहे गोकुळ संदर्भातली. गोकुळ दूध संघाचा गाडा आणि रंगणार राडा हे जणू काही एक समीकरण बनलेलं आहे आणि आज सुद्धा तेच चित्र आपल्याला गोकुळमध्ये पाहायला मिळालं. गोकुळच्या डिबेंचरवरनं, कर्ज रोख्यांवरनं तुफान राडा झाला, तुफान वादावादी झाली आणि पुन्हा एकदा गोकुळ आणि वाद हे समीकरण Maharashtra नं पाहिलं, ते चित्र Maharashtra ला दिसलं. दूध उत्पादक शेतकरी, संचालक, संस्थाचालक आणि शेतकरी विरुद्ध गोकुळ असा सगळा संघर्ष पुन्हा एकदा पाहायला मिळाला. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांसह जबाब दो मोर्चा काढला. गोकुळ दूध संघानं डिबेंचरमध्ये मोठ्या प्रमाणात कपात केली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होत नाही असा आरोप संचालकांनी केला. भाजपच्या नेत्या आणि गोकुळच्या संचालिका Shamika mahadik या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या.